जनरली आमच्या आमच्या प्रेस मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जे निर्णय त्याप्रमाणे आरोपीचं आम्ही नाव देत नसतो तरीही पत्रकार म्हणून जर आपल्याला नाव वगैरे त्यांची पाहिजे असेल तर ती माहिती आपल्या पोलीस स्टेशनकडून आम्ही उपलब्ध करून घेतो आरोपी संख्या एक टोटल टोटल पहिल्या गुन्ह्यामध्ये तीन आरोपीची संख्या निष्पन्न झालेली आहे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तोच आरोपी जो मुख्य आरोपी आहे तो दुसऱ्या गुन्ह्यामध्ये देखील आरोपी आहे असे एकूण तीन आरोपी आहेत हो आपल्याला आपल्याला आम्ही पोलीस डिपार्टमेंट माहिती उपलब्ध करून देतो ते आमच्याकडे माहिती आधी देतो इतके दिवस गुन्हा दाखल होऊन कारवाई का झाली नव्हती हा डेफिनेटली हा प्रश्न आम्ही संबंधित जे प्रभारी आहे किंवा माझे तपास संबंध आहे त्यांना आम्ही विचारलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही एक अहवाल देखील मागितलेला आहे की एवढा वेळ का लागला आणि आर्थिक गुन्हे शाखेला वर्क करण्याची गरज का पडली नाही जंचा, जंचा त्या संदर्भाने देखील मी आवा मान तर बरेच लोक असे आहेत ज्यांच्या सावकार अत्याचार करत आहेत आणि लोक बाहेर येत नाहीत तक्रार देत नाहीत तर त्या लोकांना याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा हा कायदा विशेष करून महाराष्ट्र शासनाने अशा प्रकारच्या लोकांच्या संरक्षण करण्यासाठी आणलेला आहे या कायदेमध्ये सर्व प्रकारचे जे कलम आहे हे पूर्णपणे कॉग्रेसिबल आहे म्हणजे दखल स्वरूपीची आहे त्याच्यामध्ये थोडक्यात मी आपल्याला तरतुदी सांगतो जर एखाद्या अनलायसन्स मनी लेंडर म्हणजे परवाना नसलेल्या एखाद्या सावकाराने जर लोकांकडनं पैसे वसूल करण्याचा प्रयत्न केला किंवा के लोकांना जर पैसे उचनावर देण्याचा प्रयत्न केला तर अशा प्रकारचे केसेसमध्ये लोक कंप्लेंट देऊ शकतात आणि त्याच्यामध्ये तात्काळ गुन्हे दाखल करण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे दोन वर्षापर्यंत त्याच्यामध्ये शिक्षा आहे त्या संबंधित सावकारावर आणि पोलिसांना याच्यामध्ये संपूर्ण प्रकारचे अधिकार त्या सावकारावर कारवाई करण्यासाठी शासनाने दिलेले आहेत त्यामुळे पब्लिकपडे त्याच्या जास्त जास्त प्रसार आणि प्रचार व्हावा अशी मी विनंती आपल्या माध्यमातून सगळ्यांना करतो सातारा जिल्ह्यामध्ये अशी किती यांचा पाहुणा नाही अशी किती सावकार येतो असं आपण मोहीम घेतली होती शोधण्याची याच्यामध्ये आम्ही दोन तीन महिन्या आधी अशी ड्राईव्ह घेतलेली होती ज्याच्यामध्ये अशा प्रकारचे जे अर्ज आपल्याकडे होते त्या अर्जांच्या अनुषंगाने आम्ही गुन्हे दाखल केलेले होते टोटल जी संख्या आहे अनलायसन्स सावकारांची ती फार मोठी असल्याची आपल्या जिल्ह्यात शक्यता आहे याच्यामध्ये दे, अर्ज देखील आमच्याकडे प्राप्त होत असतात आ, परंतु याच्यामध्ये लोक बरेच वेळ तक्रार दिल्यानंतर जेव्हा आम्ही संबंधित गैरहजारांना म्हणजे सावकाराला बोलवतो पोलीस स्टेशनला त्यावेळी लोक काहीतरी पैसे देऊन हा प्रकरण मिटवण्याचा देखील प्रयत्न करत असतात त्यामुळे लोकांना देखील नागरिकांना देखील माझं आव्हान असेल की अशा प्रकरणामध्ये मिटवण्यापेक्षा आपण गुन्हा दाखल केलेला कधी बरं आहे कारण काही घटनांमध्ये आपल्याला आठवत असेल दहिवडीमध्ये गुन्हा घडला त्याच्यामध्ये एका व्यक्तीने आत्महत्या देखील असे सावकाराच्या उत्पीडन खाली त्यांनी आत्महत्या देखील केलेली होती तर अशा प्रकारच्या घटना देखील होऊ शकतात आपल्याकडे संपूर्ण अधिकार दिलेले आहे पोलिसांना संपूर्ण याच्यामध्ये तपासचे अधिकार आहे आपण याचा वापर करा सर आतापर्यंत सोन्याची तुमची कामगिरी जी चालू आहे ते रेकॉर्ड ब्रेक झाले त्या पद्धतीनं ही सावकारीची तिची पण पहिलीच असं सोनं डिटेक्ट होण्याची केस असेल आहे का असं आपल्याकडे सातारा जिल्ह्यात सावकार्यामध्ये मृत्यूचे आतापर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई आहे एकूण जे सोनं आम्ही याच्यामध्ये हस्तगत केलेलं आहे त्याची एकूण किंमत एक कोटी सोळा लाख ऐंशी हजार रुपये आहे एकंदरीत एकशे शेहेचाळीस तोळा सोना आणि ऍज इट इज म्हणजे जेवढं सोनं गेलेला होता त्या फिरलं सगळं सोनं आम्ही रिकव्हर याच्यामध्ये केलेलं आहे नक्कीची आतापर्यंत सगळ्यात मोठी कारवाई आहे आणि यापुढे आमचं भर जसं आम्ही प्रॉपर्टी जसं मध्ये सांगितलं की दरोडे आम्ही सोना रिकवर फार मोठ्या प्रमाणात आम्ही भर दिलेला आहे लोकांना जवळजवळ साडेपाच कोटीचा सोनं आतापर्यंत लोकांना परत केलेला आहे तर यापुढे सावकारीच्या केसेसमध्ये देखील आमचा भर सोन्याच्या रिकव्हरीवर प्रॉपर्टीच्या रिकव्हरीवर राहणार आहे जेणेकरून गरीब नागरिक गरीब फिर्यादी जो आहे तो केस दाखल करतो या अशी की त्याचे पैसे त्याला परत भेटतील तर परखड सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ